श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो. तर आज या व्हिडिओमध्ये आपण बघूया देव तुमच्यासोबत असल्याची काही लक्षणे. हे बघा, कोणत्याही भक्ताला किंवा जे लोक पूजापाठ करतात त्यांना हे कसे कळेल की त्यांच्यावर कोणत्या तरी दैवशक्तीची कृपा आहे किंवा तुमच्या इष्टदेवतेची देवतेची सकारात्मक ऊर्जेची शक्ती किंवा त्यांचा वास तुमच्या आसपास आहे. मग ती इष्टदेवता कोणीही असो, जसं की स्वामी महाराज, गजानन महाराज किंवा साईबाबा किंवा इतर कुठलेही तुम्ही ज्यांना मानत असाल ते. जेव्हा ही शक्ती तुमच्या जवळ येत असेल तर कशा प्रकारे या शक्तीचा आभास होईल याची काही लक्षणे असतात. तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सात ते आठ लक्षणे सांगणार आहे. त्यांच्या माध्यमातून तुम्ही हे जाणू शकतात की तुमच्या इष्टदेवतेची शक्ती तुमच्या जवळ किंवा त्यांची कृपा तुमच्यावर आहे. हे बघा, पूजा करतेवेळी एखाद्या व्यक्तीचे डोळे जड होतात किंवा तुम्ही मंत्र जप करत आहात किंवा ध्यान करत आहात तर त्यात तुम्हाला खूप जांभळ्या येतात किंवा खांद्यावर खूप जड वजन ठेवल्यासारखे जाणवते किंवा पूर्ण शरीर भारी आणि जड होऊन जाते किंवा अंगावर काटा येईल, तर तुम्ही समजून जा तुमच्या इष्टदेवतेचा इष्टदेवतेची तुमच्यावर कृपा आहे किंवा त्यांचा वास तुमच्याजवळ आहे. दुसरे लक्षण असे असू शकते की तुम्हाला अचानकपणे सुगंधी वास येऊ लागेल. ज्या देवावर तुमची श्रद्धा आहे त्यांच्याशी संबंधित सुगंध वास तुम्हाला येऊ लागेल, जसा की गुलाबाचा, चंदनाचा. हेही एक लक्षण असू शकते. तिसरे लक्षण असे असू शकते, तुम्हाला स्वप्नामध्ये देवी देवतांचे दर्शन होईल किंवा कोणत्या तरी तीर्थक्षेत्राच्या मंदिराचे दर्शन होईल. कधीकधी तुम्हाला स्वप्नात असेही जाणवते की आपण आकाशात उडत कुठेतरी चाललो आहोत किंवा सुंदर सुंदर नैसर्गिक दृश्य तुम्हाला दिसत आहे. तुम्हाला खूप मनमोहक आनंद होत आहे. हे लक्षण देखील त्याच भक्तासोबत घडू शकते ज्यांच्यावर दैवशक्तीची कृपा आहे. नंबर चार म्हणजे पूजा करतेवेळी कोणता तरी आवाज तुम्हाला येईल किंवा झोपेत तुम्हाला अचानक आवाज ऐकू येईल किंवा तुम्ही कुठे जात जात असाल तर कोणीतरी तुम्हाला आवाज दिला असेही तुम्हाला जाणवते. हेही एक लक्षण असू शकते. नंबर पाच म्हणजे तुमचा जो स्वभाव आहे, तुमचे जे चारित्र्य आहे त्यामध्ये हळूहळू परिवर्तन घडण्यास सुरुवात होईल. ती जी व्यक्ती असेल तिचा स्वभाव व चारित्र्य आदरणीय होण्यास सुरुवात होईल. म्हणजेच ती व्यक्ती खूप चारित्र्यवान होऊ लागते. यापुढे ती कधीच कोणाशी फसवी किंवा कपटी वृत्तीने वागणार नाही, कोणाला वाईट बोलणार नाही आणि कोणाबद्दल वाईट विचार करणारही नाही. सर्वांना एक समान पाहू लागेल, सर्वांच्या भल्याचाच विचार करेल. तर हेही त्याच व्यक्तीसोबत घडू शकते ज्यांच्यावर दैवशक्तीची कृपा आहे. हाही एक संकेत असू शकतो. नंबर सहा म्हणजे त्या व्यक्तीस पूर्व आभास होण्यास सुरुवात होते. त्याला अचानक कोणती तरी घटना घडण्यापूर्वीच त्याच्या स त्याच्याशी संबंधित काहीतरी पूर्व आभास होतो की तुमच्यासोबत हे घडणार आहे किंवा दुसरं कोणासोबत तरी घडणार आहे. हाही एक खूप मोठा संकेत आहे ज्याच्यासोबत परमेश्वर आहे. नंबर सात खूप महत्त्वाचे लक्षण म्हणजे त्या व्यक्तीला पहाटे ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी झोपेतून अचानकपणे जाग येणे. ज्याही व्यक्तीवर परमेश्वराची दैवशक्तीची कृपा होते तेव्हा त्या व्यक्तीला हळूहळू पहाटेच्या ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी जाग येण्यास नक्कीच सुरुवात होते. पण हा अनुभव त्याच व्यक्तीला येईल जो रात्री लवकर झोपेल. तुम्ही रात्री बारा एकला झोपले तर हा अनुभव त्या व्यक्तीला कधीच येणार नाही, हेही लक्षात घ्या. तर हे संकेत तुम्हाला पूर्व आभास करून देतात की तुमच्या इष्टदेवतेची दिव्य शक्ती तुमच्यासोबत आहे किंवा सकारात्मक ऊर्जा तुमच्यात वास करत आहेत. तर हे दिव्य शक्तीचे तर लक्षण असतातच, पण त्या व्यक्ती व्यक्ती संकटातून त्याच्या अडचणीतून खूप लवकर बाहेर पडणारे हेही एक संकेत असतं. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.